तर नमस्कार मंडळी, तुम्हाला तेच उडदाची डाळीची आमटी खाऊन किंवा तेच वडे खाऊन तुम्हाला बोर झाला असेल, पण त्याच उडदाच्या फोत्रासह डाळीचे वडे कधी बनवले आहेत का? का एकदा काही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. आपण जेव्हा उडदाची डाळीची आमटी करतो तेव्हा सालसह वापरल्या जाते, पण त्याच सालसह डाळीचे आपण वडे बनवून बघणार आहोत. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. त्या ठिकाणी उडदाची डाळ घेतली फोत्रासह, ते आपल्याला साल वगैरे काही काढून घ्यायची नाहीत. 2 ते 3 तास चांगले पाण्यामध्ये भिजत घालून घ्यायची. पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे आणि मिक्सर जारामध्ये वाटून घ्यायचं आहे. दळताना मात्र थोडंसं पाणी घातलं तरी चालतं, तरी काही हरकत नाही. त्यात थोडंसं लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि जिरं घालून घ्यायचं आहे, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला हिरवी मिरची जर नसेल करायचं तर मी लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स पण इथं वापरू शकतात. थोडं डाळ जरी असली तरी चालतं, असे वडे खायला खूप छान लागतात आणि फोत्रं आणि त्यामध्ये राहिलेली डाळ खूप टेस्टी वडे लागतात आपले. याच पद्धतीनं जे डाळ बारीक केलेले ते आपल्याला एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. नेहमीची उडदाची डाळीची आमटी किंवा वडे खाऊन बोर झाले असतील तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. अशा पद्धतीनं जे डाळ केले ते पूर्ण एका पात्रामध्ये काढून घेणार आहेत मी. त्यातच मी थोडंसं 2 ते 3 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घालून घ्यायची आहेत, चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं असल्यास त्यामध्ये चिली फ्लेक्स पण इथं वरतून वापरू शकतात. 1 चमचाभर हळद घेतली मस्त रंग येण्यासाठी आणि थोडासा हिंग घेतलेला आहे, म्हणजे पचायला खूप छान आणि खायला पण अगदी चविष्ट. फक्त पाव चमचा अगदी चिमूटभर इथं खाण्याचा सोडा इथं वापरलेला आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर थोडंसं गरम करून तेल टाकलं तरी चालतं, असे वडे खूप छान लागतात, पण पचायला हलके जावं म्हणून मी थोडंसं इथं चिमूटभर हळद वापरलेली आहे, आपले थोडे सोडा वापरलेला आहे. पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही हे वडे हातावरही करू शकता, तुम्हाला हातावर जमत असतील किंवा प्लास्टिक पेपरचा उपयोग करून पण इथं वडे तुम्ही बनवू शकता. गावी हातावरच पाणी लावून वडे बनवायचे आणि तेलात तळून घ्यायचे, पण मी हातावर आणि प्लास्टिक पेपरचा उपयोग न करता इथं चहा गाळीच्या चाळणीचा इथं उपयोग करणार आहे. पटकन आपले वडे होतात आणि आपले हातही जास्त भरत नाही. तर चहा गाळीच्या चाळणीला आपल्याला सुरुवातीला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि जे मिश्रण आहे वड्याचं ते थोडं थोडं करून त्यात घालून घ्यायचे. लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही कशीही बनवू शकतात. तर तुम्हाला हातावर जमत असतील हातावर पाणी लावून घ्यायचे थोडंसं, नंतर त्यात वडे घालून घ्यायचे गोल आकार देऊन. तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकतात किंवा प्लास्टिक पेपरवर पाण्याचा हात लावून त्यावरही तुम्ही वडे करून तळू शकतात. पण ही पद्धत खूप सोपी आहे, जास्त आपल्या हातही भरत नाही आणि पट करायला पटकन सोपं जातं. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचे, नंतर त्यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे. एक साईड पूर्ण झाली की नंतर दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्याला चांगला खरपूस तळून घ्यायचे. अगदी कुरकुरीत मस्त चविष्ट अशी रेसिपी आहे. नेहमीच आता पण जर तुम्ही मेंदूवडा किंवा या उडीद वडे तर खाल्ले असतील, पण ते पांढरे उडदाचे वडे खाल्ले असतील, पण अशा पद्धतीनं फोत्रासह करून बघा, खूप टेस्टी लागतात.
मुलांना काही मोठ्यांनाही आवडतात. तर हे जे ब्राऊन रंग झालेला आहे तर आपण ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे त्याचा, त्याच ताटामध्ये आपण ते काढून घेणार आहोत. त्यासोबत आपण मस्त झणझणीत मिरचीशी तळून घेणार आहेत. तुम्ही मिरची तळून घ्या किंवा लाल चटणी खा, पण लाल चटणी वगैरे खायची काही गरज तर वाटत नाही, पण मिरची खाल्ली तरी आपले वडे खूप टेस्टी लागतात. जसं आपण वडापावसोबत मिरची खातो तसंच मी इथं उडदाच्या वड्यासोबत मिरची तळून घेतली. खूप छान लागतात असे वड्यासोबत मिरची, चटणी वगैरे करायची काहीच गरज नाही. तर बघू शकता तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते किती मऊ आणि मस्त असं खुसखुशीत आपला उडीद वडा इथं तयार झाले आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की ही रेसिपी कशी वाटली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.